भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
नागभीड परिसरातील मार्गदर्शक लांजेवार साहेब, साहेबांना माझा नमस्कार. तसेच या परिसरातील मार्गदर्शक लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आमच्या परिसरातील भुयार परिसरातील मार्गदर्शक साहेब वाणी साहेब यांना माझा नमस्कार. आणि आदरणीय मंचाला माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. पहा सेवकांनो, आपल्याला कलियुगामध्ये हा खूप असा सुंदर रस्ता मिळाला. बाबांनी हा एक मार्ग तयार करून ठेवला तत्वशब्द नियमाच्या आधारावर. दुःखी कष्टी गोरगरीब सेवकांसाठी या मार्गाची स्थापना केली. बाबाचं कुटुंब दुःख होतं, पण बाबांनी आपल्या कुटुंबासाठी या मार्गाची नियमी केली आणि बाबांनी आपलं हे आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित न ठेवून बाबांनी आपला विचार केला, या जगाचा विचार केला की या जगामध्ये असे किती दुःखी कष्टी सेवकं असतील आणि ते पण माझ्यासारखे दुःखी असतील, तर त्यांना पण ह्या सेवेचा लाभ मिळावा म्हणून बाबांनी ह्या मार्गाची स्थापना केली आणि आपल्या दुःखी कष्टी गोरगरीब सेवकामध्ये वाटून दिली. वाटून दिल्यानंतर आपल्याला काही काळाने या मार्गाची रूपरेषा कळत गेली आणि आपण सेवक या मार्गाशी जुळत गेलो. आज लाखो कुटुंब या पृथ्वी स्थळावर दुःखी आहे, पण सगळ्यांच्याच घरोघरी हा मार्ग नसून हा मार्ग आपल्यालाच मिळाला आहे. तर हा मार्ग मिळण्यासाठी खूप मोठं नसीबही लागते आणि योगही लागते, नाहीतर आज किती कुटुंब या मार्गाशी जुडले असते आणि आपलं दुःख दूर केलं असतं. पण बाबाचे शब्द होते की घरोघरी मानव धर्माचा झेंडा एक दिवस राहणार. बाबाचे शब्द हे सत्य होते, पण ते होईल कसं? ते आपण या मार्गाशी जुडलो, आपले दुःख दूर झाले, आपले तत्वशब्द नियम पाळून पालन करून तर आपलं कुटुंब सुधारलं, या कुटुंबाची सुधारणा झाली. आपल्यावरून जर दुसरं कुटुंब या मार्गात येण्याची कोशिश करते आणि आपलं कुटुंब सुधारण्याची कोशिश करते, तर आपल्या शौकामध्ये जर आपल्या मानव धर्माची जागृती राहील आणि आपल्यानंतर जर आपण सुखी झाल्यानंतर जर एखादी कुटुंब आपण या दुःखी कष्टी कुटुंबाला या मानव धर्मात आणण्याची कोशिश करू, तेव्हा या मार्गाचा प्रचार आणि प्रसार होईल.
बघा सेवकांनो, माझं माहेर नागपूर, त्या परिसरामधली एक घटना सांगते मी तुम्हाला. ते दुःखी कष्टी कुटुंब असं होतं की ती एक बाई होती आमच्या परिसरामध्ये, तिला भूतबाध्याचा खूप त्रास होता आणि त्या भूतबाध्याच्या त्रासाने ती एवढी अस्वस्थ होऊन गेली की तिला काहीच दिसत नव्हते. ज्याही ठिकाणी वाजंत्र वाजलं की ती घुमायला लागायची, स्वतःच्या डोक्याचे केस उपटायची, आपलं मांस काढायची. काही काळानंतर तिला ह्या मार्गाची रूपरेषा कुठून तरी माहीत पडली आणि ते कुटुंब त्या मार्गाशी ओढलं. मार्गाशी ओढल्यानंतर तेव्हा खूप कमी लोक होते, तेव्हा माझं बालपणच होतं, मी वयाच्या 10व्या ते 12व्या वर्षात असेल. त्या कुटुंबामध्ये खूप दुःख असल्यामुळे ते कुटुंब या मार्गाशी जोडलं. क्वचितच कुटुंब तेव्हा ह्या मार्गामध्ये होते आणि ते कुटुंब जेव्हा आलं तेव्हा बाबा त्यांच्या घरी स्वतः नवे हवन घडवायला आले होते आणि बाबांनी मार्गदर्शन केलं होते. आणि त्या कुटुंबातली जी मुलगी होती ती माझी क्लासमेट म्हणजे माझी मैत्रीण होती. आम्ही तिच्या घरी गेलो, जेवणाला सांगितलं तिने, आम्ही जेवण वगैरे वाढू लागलो आणि तिथे बाबा उपस्थित होते आणि आम्ही बाबाला सुद्धा जेवण वगैरे वाढलं. बाबांनी तेव्हा माझ्या डोक्यावर असाच एक हात ठेवला आणि सुखी राहा बेटा असं म्हटलं. बाबांनी जेव्हा मार्गदर्शन केलं होतं त्या मार्गदर्शनात बाबांनी म्हटलं होतं की ह्या मार्गाचा प्रचार आणि प्रसार करा. आपल्याशिवाय जर दुःखी कष्टी लोक जर ह्या जगामध्ये असेल तर त्यांना या सुखाची वाटचाल दाखवा आणि त्यांचे जीवन सुखमय करा आणि मर्यादित नका ठेवू, ह्या मार्गाचा प्रचार करत जा. अशा काळांतराने हा मार्ग वाढत गेला. आज लाखो करोडोमध्ये आपले सेवक झाले, सेवक झाले, गावागावामध्ये मार्गदर्शक वाटून दिले. मार्गदर्शक तुम्हाला शब्द देतो कार्य करायला आणि मार्गदर्शकाच्या शब्दावर तुमचे दुःख दूर होते. भगवंताला तुम्ही योग ठेवता. आता काही कुटुंबामध्ये काही व्यसनासाठी येतात, काही भूतबाध्यासाठी येतात. आता व्यसनी कुटुंब असलं त्या ठिकाणी थोडा व्यसनी माणूस या मार्गाशी जोडायला थोडा वेळ लागतो. काही लोकांचा लवकर योग येते, काही लोक उशीर करतो. त्याच्यामध्ये आपल्या ह्या मार्गाची शक्ती म्हणजे खरी स्त्री आहे. बाई जर मजबूत असेल ना तर त्या पिणाऱ्या व्यक्तीची पण सुधारणा करून दाखवते. बाईचं कार्य असते मानवाला जागृत करण्याचं. आता तो पिणारा व्यक्ती जर या कुटुंबाला जोडून नाही राहिला किंवा तो आपल्या मार्गाला मानून नाही राहिला तर त्या स्त्रीजवळ शब्द असते, त्या भगवंताची शक्ती असते. ती जर बाबाजवळ योग लावत असेल आणि आपल्या पती परमेश्वराला किंवा आपलं कुटुंब सुखी करत असेल तर ती त्या भगवंताजवळ आराधना करून तिथे योग मागून त्या पिणाऱ्या माणसाची सुधारणा करू शकते. कारण आमच्याच परिसरामधला हा अनुभव आहे.
सोनकुसळे काकाजी म्हणून आहे नागपूर परिसरामध्ये. त्या परिसरामध्ये काकाजीला दारूचं खूप अतोनात व्यसन होतं आणि काकाजी मार्गाला मानत नव्हते आणि आमच्या काकू त्या मार्गाचं करत होत्या. काकू जोत लावायची. काकूला तेव्हा बाबांनी जोत दिली होती. बाईला पण जोत लावण्याचा अधिकार असतो. तिला जोत दिली होती. काकू जोत लावायची. त्या ठिकाणी काकाजी बाथरूम वगैरे करायचे, जोत फेकायचे, पण काकूने धैर्य सोडला नाही. काकूली मग बाबाजवळ गेली, बाबाला सांगितलं का, बाबांनी म्हटलं, बेटा तू घाबरू नको, तू आपल्या मनामध्ये भगवंताचं स्मरण कर, त्याची सुधारणा एक दिवस जरूर होईल. काकूने तसेच कार्य केले. सकाळची आंघोळ करून काकू बाथरूमात विनंती करत गेली, सायंकाळची प्रार्थना काकू शेतामध्ये करत गेली. 3 महिने 6 महिने लागले, पण शेवटी काकाजीला सुधरून दाखवले. आज ते मोठ्या पदाधिकाऱ्यावर आहे. ह्या मार्गाची शक्ती म्हणजे स्त्री पण आहे. माणूस जेवढा जबाबदार आहे तेवढी आपली स्त्री पण आहे. बाबाच्या कार्याला आईने मोलाची साथ दिली. बाबांनी जर हे कार्य घडवले तर आईची साथ होती. बाबांनी जेव्हा आईला विचारणा केली की माझ्यानंतर तू माझं कुटुंब सांभाळशील का, या विधीमध्ये मला काही पण होऊ शकते, पण आईनं जर नाही म्हटलं असतं तर बाबांनी पुढाकार घेतला नसता. पण त्या कार्याला त्या माऊलीची मोलाची साथ होती. म्हणून ह्या मार्गाची जर मजबूत धुरा आहे, कुटुंब आपलं चार चाकावर चालतो तर स्त्री पण आहे. बाईनी हताश न होऊन परमेश्वराला योग मागा, आपलं कुटुंब सुखी करा आणि समाधानी करा. या मार्गामध्ये अनैतिक कामं सुद्धा चालणार नाही. आधी आपण का केलं त्याला महत्व नाही, पण मार्गात येऊन आपल्याला काय करायचं हे खूप महत्वाचं आहे. आपलं चारित्र्य सुद्धा टिकवून ठेवणं खूप गरजेचं आहे. त्या मार्गामध्ये सत्य, मर्यादा, प्रेम आणि पवित्रता सुद्धा लागते. अनैतिक कामं करून मार्गाला बदनाम करायचं नाही. तुम्हाला मार्गदर्शक कार्य देतो, त्याग देतो. त्यागामध्ये बंधन असते तुम्हाला, ते 6 बंधनाचं तुम्हाला पालन करायचं असते. पण बघा, मी आता तुम्हाला एक अनुभव सांगते. वानाडोंगरी परिसरामध्ये देशमुख साहेब आहे, त्यांच्या हातचा हा अनुभव आहे. साहेबांनी एका कुटुंबाला त्याग दिला. त्यागामध्ये त्यांना बंधन दिले आणि त्या एका बंधनाचं त्या कुटुंबाने पालन नाही केलं. ते बंधन म्हणजे ब्रह्मचारी व्रताचं पालन. 9 हवनं झाले आणि ते कुटुंब 9 हवनं केल्यानंतर एक दिवस अचानक मुलगा सायकल चालवायला बाहेर गेला. सायकल चालवता चालवता मुलगा खाली पडला आणि मुलगा कोमामध्ये गेला. मुलाला हॉस्पिटलला भरती केलं. मुलाला लाखांनी पैसे लागले. डॉक्टरांनी वरती हात केले की मुलाला घरी घेऊन जा, ह्या मुलगा काही वाचत नाही. तिथे देशमुख काकाजी त्या मुलाला बघायला गेले. त्यांनी मार्गदर्शकाला फोन केला की डॉक्टर असे म्हणतात, साहेब काहीतरी प्रयत्न करा, माझ्यापर्यंत या आणि माझ्या मुलाला बघा. साहेब तिथे गेले, मुलाला बघितलं आणि त्या कुटुंबाकडे बघितलं. साहेबाच्या मनात काहीतरी शंका आली की हे कुटुंब कुठंतरी चुकलं, नुकताच आता त्यांचा 9 हवनं झाले आणि एवढं मोठं दुःख कसं आलं.
काकू पण सोबत गेल्या होत्या. काकाजींनी त्या कुटुंबाला विचारलं, त्या जे होते निराधार त्या कुटुंबाचे, त्यांना विचारलं की बाबा तुझ्या हाताने काही चुकलं का? तर ते साहेब म्हणतात की नाही साहेब, आमच्या हाताने काहीच चुकलं नाही. मग काकाजींनी त्या स्त्रीकडे पाहिलं, त्या मुलीकडे, बेटा म्हणे तुझ्या हाताने काही चुकलं का? तर नाही काकाजी, आमच्या हाताने काहीच नाही चुकलं म्हणे. मग काकाजींनी काकूला शब्द दिलं की तू त्या स्त्रीला विचार, बाया कधी खोटं बोलत नाही. काकूनी तिला विचारलं, हो ग म्हणे, आताच तुझा त्याग घडला, 9 हवनं झाले, एवढं मोठं दुःख कसं आलं? आज तुझ्याकडे करोडाची प्रॉपर्टी आहे म्हणे, जर मुलगाच राहिला नाही तर तू त्या प्रॉपर्टीचं का करशील म्हणे, तू तुझ्या चुका आठव म्हणे, लपवण्याची कोशिश करू नको म्हणे. तर ती धडाधडा रडायला लागली आणि म्हणते, काकू आम्ही ब्रह्मचारी व्रताचं पालन त्यागाच्या कार्यामध्ये केलं नाही म्हणते. काकूनी काकाजीला सांगितलं, तुरंत त्या कुटुंबाला घरी पाठवलं काकाजीने आणि भगवंताजवळ जोत लावायला लावली, योग मागितला आणि दवाखान्यामधून फोन आला की तुमच्या मुलाने डोळे उघडले. हा चमत्कार कसा झाला बघा, त्या भगवत कृपा. आज तुम्हाला मार्गदर्शक जेव्हा कार्य देतो, तुम्हाला बंधन सुद्धा सांगितल्या जाते, पण बंधनाचं परिपूर्ण पालन करावं लागते. तो मुलगा चांगला झाला, तो कुटुंब नियमात चुकला, त्याला पुन्हा त्याग घडवायला लावला, न हवनं घडवायला लावला. या मार्गामध्ये येणं सोपं आहे, पण करणं तेवढंच कठीण आहे. कठीण म्हणजे तुम्ही आपल्या कर्मभोगाने हा मार्ग कठीण करतो आणि आपण दुःखाला पात्र होतो. सुखमय जीवन जगाचं आहे तर तत्व शब्द नियमाचं तंतोतंती पालन करा. आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या, आपल्या मुलांबाळांकडे लक्ष द्या, अदर कुटुंबाकडे लक्ष देऊ नका. तो मार्गात आला तो असा करत आहे, ती मार्गात आली ती तशी करत आहे, ती करत आहे तिला भगवंताने तशीच बुद्धी दिली आहे म्हणून ती तशी करत आहे. ती तिच्या कर्मात चुकत आहे, पण तुम्ही चुका नको. तुम्ही तिच्याकडे बघून तुम्ही आपली कार्यशाला बदलवा नको आणि आपल्या भगवत कृपेकडे आणि आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. तसंच एक उदाहरण, एका कुटुंबामध्ये 20 वर्षापासून ती बाई भूत बाध्यात होती. 20 वर्षानंतर तिला हा मार्गाची रूपरेषा कळली आणि ती ह्या मार्गाशी जुळली. मार्गाशी जुळल्यानंतर त्यागी झाली, 9 हवनं झालं. 9 हवनं झाल्यानंतर घर छोटं असल्यामुळे प्रतिमा त्या एका रूममध्ये ठेवण्यात आली आणि तिथेच माळ होती. त्या बाईच्या मुली, 3 मुली होत्या. आता मुली सारख्या सारख्या मावरीला बसायच्या. आता त्या ठिकाणी एकदा काय झालं, एका मुलीचा त्या माळेला हात लागला, माळ खाली पडली आणि तिने तिथे लटकून ठेवली आणि त्या प्रतिमेला स्पर्श केला आणि त्यांच्या कुटुंबावर जे जुने दुःख होते, 20 वर्षांनी ते दुःख त्या कुटुंबाला वापस आले. हा प्रॅक्टिकल अनुभव आहे. ती म्हणजे माझी मामीच आहे, सावरगाव सावने परिसरामध्ये. 20 वर्षांनी ती बाई पुन्हा घुमायला लागली आणि मग ती मार्गदर्शकांना त्यांना फोन केला.
मार्गदर्शक साहेब सांगतात की तुमच्या हाताने काहीतरी नियमाचा भंग झाला असेल, तर कुणी सांगायला तयार नाही. मग ते जे अंगात येणारं जे भूत होतं तेच बोलायला लागलं की ह्या कुटुंबामध्ये नियमाचा भंग झाला, बाबाची माळ खाली पडली, मुलींनी स्पर्श केला, म्हणून बाबांनी मला ह्या कुटुंबामध्ये परत वापस पाठवलं आणि मी त्या चुकीची जाणीव करून देण्यासाठी मी ह्या कुटुंबामध्ये परत आली. त्या मार्गदर्शकांनी त्यांच्याकडून वचन घेतलं आणि त्या झाडाला सोडण्याची वचन करून त्यांना बाहेर केलं आणि पुन्हा त्या कुटुंबाला परत त्याग, परत नमन. आपण त्यागी होतो सेवकांनो, पण परिपूर्ण कुटुंबाला आपल्या सूचना वारंवार द्यायच्या. मुलं बाळं आहे, आता मोबाईलचा युग आहे, या मोबाईलच्या युगामध्ये मुलं कशी जास्त आतमध्ये गेले आहे, पण आपल्या मार्गाचे काय नियम आहे, काय तत्वशब्द आहे, ते मुलांना वारंवार सांगायला पाहिजे. काय चांगलं आहे, काय वाईट आहे, आपल्या स्त्रीचं काम कुठपर्यंत मर्यादित आहे, पुरुषांचं काम कुठपर्यंत आहे, हे माहिती आपल्या कुटुंबाला दिली पाहिजे. आणि कोणत्याही अनेक याच्यामध्ये बळी न जाता आपल्याच मार्गाचा विचार करून आपल्याच मार्गाच्या सेवकांशी जोडून आपलं कुटुंब सुखमय केलं पाहिजे आणि आपलं जीवन आचरणात आणून तत्वशब्द नियमाने चाला. तुम्ही पण चाला, मी पण चालेन. साहेबांनी आज मला इथे दोन शब्द बोलण्याचा मौका दिला, सगळ्यांचे मी आभार मानते. आणि माझ्या शब्दातून जर काही चुका झाल्या असेल तर मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला माफी मागते, तशीच महान त्यागी बाबा जुमदेवजीला माफी मागते, वाराणसी आईला माफी मागते आणि मनसाला माफी मागते. माझ्या शब्दाला पूर्णविराम देते आणि रजा घेते. सगळ्यांना माझा नमस्कार.